हॅलो गाईज, तर कशा आहात तुम्ही? तर चला, सकाळ सकाळी आलेली आहे मी बाजारात. तर हे आहे आमच्या रोह्याचं भाजी मार्केट. पाहू शकता किती मोठा भाजी मार्केट आहे. माझे मिस्टर समोर तिकडे गेले ताजी ताजी कोथिंबीर घ्यायला आणि मी इकडे घेत आहे भाजी. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. फेसबुकवर पाहत असाल तर नक्की फॉलो करा आणि यूट्यूबवर पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा तुमच्या ह्या बहिणीला लाडक्या. आणि चला तर आता सामान घ्यायचं आहे थोडंफार. तर इकडे माझे मिस्टर सामान घेतलेलं आहे मिस्टरांनी. आणि इकडे आहे त्या ज्या दुकानात मी किराणा मालाच्या गेली तिथे आज नवीनच लावलेलं आहे आईस्क्रीमचं फ्रीज. तर त्या काकी मला म्हणाल्या की बेबी आईस्क्रीम घे. तर म्हटलं आता काय घ्यावं, ॲक्च्युली सर्दी झालेली आहे मुलांना पण, त्याच्यामुळे म्हटलं चल छोटे कोन घेते. तर मी छोटे छोटे 3 कोन घेतलेले आहेत आणि लगेचच घरी निघालो आम्ही यायला. तर चला, मी पोचलेली आहे घरी. तर हे पहा सामान. तर आपलं सामान ठेवूया आणि जरा 5 मिनटं विश्रांती घेऊया आपण. तर खूप ऊन होतं बाजारात, गाडीवर गेलो, खूप ऊन लागलेलं आहे. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. आणि तुम्हाला जर आईस्क्रीम आवडत असेल तर नक्की खायला या. तर मी 3 कोन घेतलेले आहेत. माझी मुलं गेलेली आहेत स्कूलमध्ये. तर चला आपण त्यांचे कोन बाजूला ठेवलेले आहेत आणि आता मी खाणार आहे. तर खूप मज्जा येते, असं वाटतं की मी लहानच आहे आईस्क्रीम खाता वेळी. खरंच खूप मज्जा आली मला आईस्क्रीम खायला, छोटीशी आईस्क्रीम म्हणून म्हटलं व्हिडिओ करावं. तर कसं आहे, लहानपणासारखं आणि मोठं झाल्यावर पण असं वाटतं की लहान मुलासारखंच आईस्क्रीम खावं. माझे मिस्टर तिकडे म्हणत आहेत मला की काय आहे लहान मुलींसारखी करते, तर म्हटलं मला मज्जा येते. तर चला फटाफट मी जेवण बनवून घेतलेलं आहे आणि मग लगेचच जेवणाला बसलेली आहे, कारण छोटा मुलगा माझा स्कूलमधून आलेला आहे. आता जेवण बनवलं आणि लगेच आला तो. तर मी फटाफट छोलेची भाजी बनवलेली आहे आणि इकडे मी बाजारातून सुरवंट आणलेलं, तर छान असं सुरवंट फ्राय केलेलं आहे मी मसाले लावून. तर इकडे चपाती आहे आणि छान <coughs> छान बटाट्याची मसाला बटाटा भाजी बनवलेली <coughs> मुलांच्या टिफिनसाठी, तर तीसुद्धा मी घेतलेली आहे. चला आपण आता सुरवंटची टेस्ट पाहू कसं आहे सुरवंट. तर मला सुरवंट आवडते एकटीलाच, त्याच्यामुळे मी थोडंसं बनवलेलं आहे. मुलं खात नाही आणि माझे मिस्टर पण खात नाही, ते बाहेर गेलेत आता.
तर मी माझ्यासाठीच बनवलेलं आहे थोडंसं. चला आपण ट्राय करू कसं आहे टेस्ट. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. ह्या लाडक्या बहिणीला तुमच्या विसरू नका. तर नक्कीच नक्की फॉलो अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर या टेस्ट घेऊ आपण सुरवंटची. <clears throat> खरंच खूप छान लागते सुरवंट. मी तर खाल्लं नव्हतं, पण मला औषध म्हणून खायला सांगितले, त्याच्यामुळे मी आज घेतलेलं होतं सुरवंट. थोडंसं घेतलं पाव किलो, पण छान टेस्ट येते. कारण तो खाजतो ना, त्याच्यामुळे घ्यायला भीती वाटते त्याची. तर मी छान चिंच टाकून भिजायला घातलं होतं त्याला कापून, छान असे काप करून. त्याच्यामुळे त्याचं ते खाजरटपणा गेलेला आहे आणि खूप छान लागते सुरवंट मसाले लावून. तर माझा छोटा मुलगा इकडे बसलेला आहे, जेवण करतोय आणि मोठा मुलगा आलेला नाही, तर तो येणार संध्याकाळी. तर हे पहा मोड आलेले छोले. तर कडधान्यामध्ये ना मोड येऊन भाजी बनवली ना तर खूप छान लागते भाजी. आणि खरं तर कडधान्य सगळे मोड येऊनच बनवायला पाहिजे, खूप छान असतात मोड आलेले. <coughs> तर चला, मी गेलेली होती संध्याकाळी केंद्राला, मंदिरात. पांडुरंग शास्त्री आठवले तुम्हाला माहिती असतीलच. तर मी केंद्राला बसलेली आणि माझा छोटा मुलगा आला होता मोबाईल नेण्यासाठी. तर ॲक्च्युली मी दुकानात गेली होती, तिथूनच केंद्राला गेली, तर मी मोबाईलसोबत आणला होता. तर त्याचं काहीतरी काम होतं मोठ्या मुलाचं, त्याच्यामुळे तो आला मोबाईल नेण्यासाठी आणि थोडंसं शूट केलं त्यांनी जाता जाता, मला माहिती नव्हतं. तर मी तिकडूनच लगेच दुकानात गेली, <coughs> दुकानातून आली घरी, तर मुलं जेवून झोपलेली होती. तर पाहू शकताय आज कोजागरी, त्याच्यामुळे मला पण लेट झालं. तर मग दुकानातून यायला, तर आता म्हटलं लेट झालं आहे, पण आपल्या मंदिरात थोडंसं तर नैवेद्य ठेवायला हवं. तर मी छान असं दूध गरम केलं आणि देवापुढे ठेवलं आणि मग मी सुद्धा प्यायली एकटीच, कारण मिस्टर आले नव्हते, मिस्टर लेट येतात. तर कसा वाटला व्हिडिओ? या तुम्ही पण गरम गरम दूध प्यायला. माझी मुलं झोपलेली आहेत. तर कोजागरीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सर्वांना, माझ्या ताई भावांना हॅप्पी कोजागरी. तर या तुम्ही पण गरम गरम दूध प्यायला. तर तुम्ही काय बनवलं कोजागरीला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तर काही बनवलं नाही, कारण मला दुकानामध्ये गेल्यामुळे वेळ नाही भेटलं. तर हॅप्पी कोजागरी. तर आता दिवाळी चालू होत आहे, काही ना काहीतरी चालू होणार. बाय.